ನಮಸ್ತೆ ಎಲ್ಲರಿಗೂ. ನನ್ನ ಹೆಸರು ಶಾಂತಾಬಾಯಿ ಪೀರಪ್ಪ ಹಡಪದ್. ನಮ್ದೆಲ್ಲ ಮನೆಯೊಳಗೆ ಊರೊಳಗೆ ನೀರು ಸೇರಿದಾವ, ಸಂಸ್ಕಾರ ಮಾಡಬೇಕು, ಏನು ದಟ್ಟ ಕೊಡಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಬಂದಾರ. 25 ಮಂದಿಗೆ ನಾವು ಒಂದು ಲಿಸ್ಟ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ ರೀ. ಆ ಲಿಸ್ಟ್ 25 ಲಿಸ್ಟ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. 25 ಲಿಸ್ಟ್ ಪ್ರಮಾಣ ಮಾಲ್ ಏನದು ಕೊಡ್ತಾರೆ ಅವರು.
ಪುಷ್ಪತಾಯಿ ಮಹಾರಾಜ್.
ಪುಷ್ಪತಾಯಿ ಮಹಾರಾಜ್ ಮತ್ತು doctor madam, Archana madam, Praveena madam, ಪುಷ್ಪತಾಯಿ, ಇವರೆಲ್ಲರೂ ನಮ್ ಕೂಡಿ ಮದತ್ ಮಾಡ್ತಾರೆ.
मी अंगणवाडी सेविका आहे. तर आपल्या ह्या मॅडम सगळे आपल्याला मदत म्हणून आपल्यासाठी आपल्या गावाकडे आले आहेत. आपण पूरग्रस्त म्हणून आपलं गाव जाहीर झालेलं आहे, त्यामुळं काहीतरी देऊन आपल्याला तेवढं समाधान करावं म्हणून आपल्याला मदत करण्यासाठी इंचगिरी मठाचे मठाधीश पुष्पाताई महाराज आणि त्यांचे साक्षी साथीदार आणि सगळेजण आपल्यासाठी एक छोटंसं किट घेऊन आलेले आहेत. तर ते आपण आनंदाने स्वीकार करू आणि त्यांच्यासाठी आपण आभारी आहोत. सगळेजण त्यांचा आभार मानू.
धरा सद्गुरुनाथ भाऊसाहेब महाराज की जय. राजा धरा सद्गुरुनाथ माधवानंद प्रभू की जय. पूरग्रस्त असलेल्या गावांना खूप त्रास असल्या कारणाने आपण या लोकांना काहीतरी मदत करावी या उद्देशाने गुरुवर्यांचा आशीर्वाद घेऊन काही किट, साड्या, फराळ दीपावलीची देण्यासाठी आम्ही सोलापूर इंचगिरी मठातून इथंपर्यंत आलेलो आहोत. 25 लोकांची यांनी लिस्ट दिलेली आहे आणि ती आशीर्वादाने त्यांनी स्वीकार करून आपल्या अंगावर परिधान करावेत वस्त्र आणि फराळ पण आणलेला आहे, ते नामस्मरण करीत त्याचा अन्न ग्रहण करावं. आणि त्याचबरोबर आपण सर्वांनी एकत्रित बांधव आहेत, एकामेकावर प्रेम करीत तुमचा दररोजचा व्यवहार करावा. कारण ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेले की ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. तशा प्रकारची आपल्याला प्रेमाची गंगा आपल्याला तयार करायची आहे. शुद्ध आणि पवित्र असं वातावरण आपल्याला आता इथून पुढे तयार करायचं आहे. आणि वारंवार इंचगिरी मठाला आपण सर्वांनी भेट दिली पाहिजे. आम्ही तुमचा करुणा सागर कसं करावं या उद्देशाने तुमच्यापर्यंत आलो. तुम्ही सुद्धा त्या इंचगिरी मठाचा उपभोग घ्यावा. काय असेल तर सद्गुरू माऊली तुमचं सुरक्षा कवच बनतं आणि तुमचं संरक्षण करण्याची जबाबदारी गुरुमाऊलीकडे असते. आणि म्हणून गुरुमाऊली तुमच्यापर्यंत आलेले आहे. आता तुम्ही गुरुमाऊलीपासून किती फायदा करून घ्यायचा आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. आपण तो फायदा तुम्ही सोडू नका अशी माझी कळकळीची विनंती आहे.
इकडे बस. इकडे बघा. हा.